कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, काल 25 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टर 20,000 रुपये जमा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम म्हणजे हे 20,000 रुपयाचं अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र असणार आहे व याचबरोबर शासन निर्णय काय म्हणतो, याचबरोबर या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित होणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल एक महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि ती घोषणामध्ये या शेतकऱ्यांना 20,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपल्या महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देण्यात येईल, परंतु सध्या जी माहिती देण्यात आलेली आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25 फेब्रुवारी 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपयाचं अनुदान देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना म्हणजेच जे शेतकरी धान उत्पादक शेतकरी आहेत त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति हेक्टर हे अनुदान देणार आहे, हे अनुदान देण्यात येणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार असल्याची माहिती, प्राथमिक माहिती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, आता लवकरच याचा शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात येईल व शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या नंतर संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपल्याला बघता येईल. परंतु सध्या मित्रांनो, काल 25 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार या तिघांच्या माध्यमातून एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक व मोठी गोड बातमी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी धान उत्पादक शेतकरी आहेत त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचं जे काही अनुदान आहे ते सरकारकडे पेंडिंग आहे, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 20,000 रुपये प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे 40,000 रुपये 2 हेक्टरला मिळणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचा शासन निर्णय आता लवकरच जाहीर करण्यात येईल आणि या आजपासून चालू होत असलेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक मोठा निर्णय घेण्यात येईल. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यातील जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हे 20,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान मिळणार आहे आणि कालच मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर एक छोटासा अपडेट मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.